नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 20 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जातगत जर आवक 305 क्विंटल, कमीत कमी दर 11,800, जास्तीत जास्त दर 12,200 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल आवक 3,327 क्विंटल, कमीत कमी दर 11,600, जास्तीत जास्त दर 12,060 आणि सर्वसाधारण दर 11,830 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक 723 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 12,500 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक 2,405 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 12,395 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 11,300 आणि सर्वसाधारण दर 9,650 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 20 मे 2024 ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 3,327 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2,405 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 1,150 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 723 क्विंटल आणि दुधनी बाजार समिती आवक 694 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 17 मे 2024 ला एकूण आवक होती 20,852 क्विंटल आणि या दिनांक 20 मे 2024 ला एकूण आवक आहे 10,918 क्विंटल, म्हणजे इथे आवक 9,934 क्विंटलने वाढलेली कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 17 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,100 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 20 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,035 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 65 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.